तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी दोघी जोड्यांचा व्यवहार झालेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर अखिल दादा, कसा केला व्यवहार आपण?
ते व्यापारीला दिलं, फोटोवाल्याला दिले, ते दोघं जोड्या दिले.
व्यापारी दिले, दोघी जोड्या दिल्यात का आता? बरोबर. तर शेतकरी बांधवांना, दोघी जोड्या या ठिकाणी सेल झालेल्या आहेत. जोडीची क्वालिटी एक नंबर होती मित्रांनो, पाहू शकता आपण.
बैल बी होते ना, माल बोलता माल,
मग एक नंबर होती, मोठ्या मापाचे जोडे होते मित्रांनो. आणि या ठिकाणी व्यापारीला व्यापारीला दिलेले मित्रांनो.
माल के पैसे माल के
किंमत वगैरे आपण काही सांगू शकत नाही, कारण त्यांना पोट पाणी वाले आणि त्यांना विकायचे नाही.
बिवले थोडं भारी होते चांगलं. या इकडे पुढे या, आता पुढे या.
बाबा कुठले आपण?
गाणेगाव, मालेगाव तालुका, नारायण वना सोनवणे.
नाव काय आपलं? बरोबर आहे. तर जमीनला तर या जोड्यांचा व्यवहार कसा झालेला आता?
ते व्यापाऱ्याला दिले चारी बैल.
व्यापारीला दिलेले दोघी जोड्यांचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. आता हे पोट पाणीवाले होते, व्यापाऱ्यांनी खरेदी केलेले आहेत.
हो हो
आता जोड्यांची या ठिकाणी आपण यांना गॅरंटी काय दिली मग आपण?
सांगा दोन शब्द आमना बारा मध्ये चांगले मार्क्या पैसे गॅरंटी.
तर आतापर्यंत तुम्ही गप्पूर दादा यांचे स्वर्गवासी होते, आता यांचे मोठे चिरंजीव होते जमील दादा ते, तर कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला बाजारामध्ये?
हां, हे एकदम चांगला आहे, चांगला.
हो, किती वर्षापासून यांना ओळखताय तुम्ही?
कमसे कम ते ये असे होते लहान त्या.
लहानपणापासून तुम्ही या ठिकाणी ओळखता यांना. आणि जे आपले गप्पूर दादा ते स्वर्गवासी, त्यांचा जसा व्यवहार होता तसं त्यांचे मोठे चिरंजीव जमील दादा, अखिल दादा आता चांगला व्यवहार यांचावाला.
हा, ते त्याच्यापेक्षा जास्त भारी, एकदम भारी.
आतापर्यंत बाजारामध्ये कोणत्याही शेतकरी बांधवांची फसवणूक झाली नाही.
नाही.
आणि गप्पूर दादा यांच्या नावावर या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव अजून सुद्धा यांच्या नावावर या ठिकाणी जोडे खरेदीसाठी येत आहेत.
हो,
बरोबर, यांचा व्यवहार वगैरे चांगले आहेत. तर नाव काय सांगितलं आपण?
नारायण वना सोनवणे, गाणेगाव, मालेगाव तालुका.
कुठले आपण राहणार? बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी आता बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत आणि या जोड्यांचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. जोड्या पण सुंदर आहेत, क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो. आणि बरेच शेतकरी
ती क्वालिटी आहे, पैसे
दोघांचा व्यवहार चांगला आहे
बांधव या ठिकाणी.
नाही, नुसतं नाव नावाचे, दादाचे नाव कमायचे नाही आपल्याला,
म्हणा. सांगा काय नाही, फक्त
बरोबर, आपल्या
त्याच्यामुळे क्वालिटी मला लागायची.
वडिलांचं नाव आहे, आपल्याला पैसा नाही कमवायचा,
दादांच्या नावावर या ठिकाणी अजून पण शेतकरी बांधव येत आहेत.
हो.
आपल्याला पैसा कमवायचा नाही, आपल्याला फक्त दादांचं नाव टिकवायचं आहे.
बरोबर आहे, नाव कमवायचं आपल्याला.
तर बाबा सांगतील दोन शब्द.
बरोबर, दोन शब्द बोला जरा
या पाटील
या इकडे. तर बरेच शेतकरी कुठले आपण दादा?
बोला बोला
बुलढाण्याचे समाधान जयदेव मोरे.
नाव काय आपल्याला? बरोबर.
जोर बोला थोडं.
तर कसं वाटलं यांचा व्यवहार वगैरे कसा?
व्यवहार एकदम भारी.
किती वर्षापासून आपण यांना ओळखतायत मग?
मी त्यांना पहिल्यापासून ओळखतो.
आधी पण जोड्या खरेदी केलेल्या आहेत आपण आणि कायम नेमच्याकडून जोड्या खरेदी करतात तुम्ही.
हो हो. दादा आमना गावली ये पहिले.
बरोबर
हो, आणि उधार आधार सगळं काही व्यवस्थित.
बरोबर. त्यांचा व्यवहार खरंच चांगला होता आणि त्यांच्या व्यवहारप्रमाणे आपण आता व्यवहार करतायत, कारण त्यांचा जसं नाव होतं बाजारामध्ये, बरेच शेतकरी बांधव त्यांच्या नावावर यायचे,
हो. हा,
चांगले
तसं नाव.
आणि आज बी बैल एकदम भारी देतात ते.
बरोबर, उधार पण देऊन देतात आपल्याला जोड्या, उधार घेता कारण.
हा, उधार मी उधार घेतो ना बैल. हा.
बरोबर.
बाबा बोलतो.
बोला बाबा काहीतरी दोन शब्द जरा.
एकच आहे, त्यांचं वडिलांच्या मागं त्यांनी असंच कमावं आणि असंच नाव कमावं, ही भगवान कर जवळ माझी ही प्रार्थना आहे.
हो बरोबर, ही विनंती आहे आपल्यावाली. बरोबर, जसं बरोबर बरोबर.
बाबांचा धन्यवाद करायला पाहिजे आपण दोन शब्द बोलल्यामुळे. पाटीलचं सगळ्यांचा धन्यवाद करायला पाहिजे. या पाटील धन्यवाद सगळ्यांचं.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलोय मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे बैल बाजारामध्ये.
दो रुपये दोनों बैला
तर मित्रांनो, आपण धुळ्याचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गप्पूर दादा यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली आणि या ठिकाणी एकदम टॉपच्या जोड्या यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. सध्या मित्रांनो टायर गाडीचे बैल आलेले आहेत मित्रांनो, संपूर्ण आता ऊसतोडीचे बैल विक्री होणार त्या ठिकाणी आणि भरपूर या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव, व्यापारी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार तुम्हाला, बाजार कसा भरलेला आहे आणि किमती वगैरे काय आहेत, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. अखिल दादा नमस्कार.
मामू शामी में है ना बड़े दिख रहा है बैल की पगड़ी. हो मामू, ये शामी में पगड़ी बड़ी दिख रही है बैल की पगड़ी छोटी है.
अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
हा, आपल्या पाहिजे दहा बैल आहेत.
दहा बैल आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बरं, आपला विषय चांगला राहतो.
आपल्याविषयी बाजार चांगला आहे सध्या. किती जोडे आणलेले आहेत आपण आज?
पाच जोड आणलेले.
पाच जोडे आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
बाकी खेड्या पाड्यावरती बाकी
खेड्यापाड्याची खरेदी. तर काय किंमत लावली जोडीची आपण?
म्हणजे आपण एक पाच सांगतो.
एक लाख पाच हजार रुपये सांगायचे आणि द्या घ्यायला एक्क्याऐंशी ब्याऐंशी पर्यंत बाजारामध्ये मागू राहिले.
मागू राहिले एक्क्याऐंशी ब्याऐंशी
दाताला कसे दोघे?
कर लागलाय दोघं.
दाताला एकर दात आहेत. काय गॅरंटी सर दोघांची?
फुल गॅरंटी आहे बाया पोरांची गॅरंटी होती.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण सर मित्रांनो. मार्के बसेल स्वतः मला कसं आहे. तर मित्रांनो, जापी गावातील प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गप्पूर दादा यांची दावण या ठिकाणी भरपूर दर विक्रीसाठी आणलेले पाहू शकता आपण या ठिकाणी. ज्या आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या जोड्या खरेदी करायच्या असेल तर आपल्या अखिल दादा जमीला यांच्याशी संपर्क साधून जोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी आपण जोड्या आलेले आहेत, पूर्ण दावणींचे भरलेले मित्रांनो या ठिकाणी.
अल्लाह देख ले भाई, मामू देख लाचा रहता पता है, कटाला नहीं करत, जवान बच्चे है तो.
हे पहा, इकडे पण एक जोडे.
हा,
हे पहा,
ना चार महिना नाही खरं जोड ले गेली म्हणजे मला खैलो कोणतं करून द्याली जाय पाच जोड ले नाही म्हण मला जोड पाहिजे इथं आडगाव.
हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे एकदम क्वालिटीच्या जोड्या आहेत, मोठ्या मापाच्या. टायर गाडीला चालू आहे मित्रांनो. ऊसतोडीवाले आता भरपूर शेतकरी आता येत आहेत, ते मुकरदम वगैरे या ठिकाणी जोड्या खरेदी करतायत. हे संपूर्ण टायर गाडीच्या जोड्या आलेल्या आहेत त्या ठिकाणी मोठ्या मापाच्या. या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. मागता तर दोघी जोडी आहेत ते.
नहीं खरीद नहीं मामा ने रोज ही मेरा खरीद नहीं भाई. काय किंमत सांगितली? बैल भी देखो मामू, माप तो देखो बैलों को. काय काय सांगू मामू, माप तो देखो बैलों को, माप बोले पहले
नीचे मी द्या का करू?
कुछ नहीं, नीचे इतना उतना तक जाता रे, क्या नहीं इतना कुछ नहीं, क्या है उसको पगार रखना पूरी कुछ नहीं, ये इतना उतना रहता क्या बोल अपन ने कोई बना उनको यार. फाइनल क्या बोल रहा हूँ, बोलो.
तो आप जैसे भी बिकने के नहीं हो.
बैल अच्छे मामा, दोनों बैल अच्छे खेलने वाले बैल, कोई गाड़ी हुई नहीं, कुछ नहीं.
तर शेतकरी बांधवांनो, आता ही दुस दुसरी तिसरी जोडी, दोन जोड्या विक्री झालेल्या आहेत, आता ही तिसरी जोडी. तर काय किंमत यांची वाली?
लय गरीब आहे दादा ते.
काय किंमत यांची वाली?
यांची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे बाजारामध्ये. काही मागणी वगैरे केली?
लय गरीब आहे, लय मागू राहिले ते, पंच्याऐंशी ला मागू राहिले ते टायर वाले.
कितीपर्यंत? पंच्याऐंशी पर्यंत. एकदम गरीब आहे मित्रांनो, लहान मुलांनी पकडलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण एक नंबर आहे, मोठ्या मापाची जोडी, सुंदर जोडी मित्रांनो.
बरं काय वाले मामा,
संपूर्ण कामाला चालू आहे. आणि यांनी आता चार जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. दोन जोड्या यांनी व्यापाऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. आता त्यांच्याकडे दोन जोड्या उरलेल्या आहेत. कारण मित्रांनो, जसं गपूर दादा यांचा व्यवहार होता आणि जसं ते उधार वगैरे द्यायचे शेतकरी बांधवांना, तसं आता दोघी मुलं पण शेतकरी बांधवांशी चांगला व्यवहार करतात बाजारामध्ये. हे पहा, मोठ्या मापाचे, संपूर्ण कामाला चालू आहे,
फुल गॅरंटी लोखंड याची गॅरंटी लोखंड
फुल गॅरंटी, एकदम फुल माप आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जापी गावामध्ये पण यांची दावा नसते. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता या बाजारामध्ये. आता या दोघी जोड्या सेल झालेल्या आहेत आणि स्वतः यांची गाडी पण आहे. जर तुम्हाला गाडी वगैरे लागत असेल तर ते तुम्हाला गा-, गाडी परत घरी पण पोहोचून देतात त्यांच्या गाडीमध्ये. हे पहा, फुल माप आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे आणि लहान मुलांनी पण पकडलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. दाताला काय सांगितलं पण हे?
पुरे.
दाताला पूर्ण आलेले आहे, बरोबर.
पुरे.
पाहताय मित्रांनो शेतकरी बांधव,
गरीब बैल आहे एकदम.
एकदम गरीब बैल आहे एकदम, बरोबर
हा, एकदम गरीब आहे. हा, अहो याला लेवाना अहो दाखवा.
बरोबर. हा हा आता ही चौथी जोडी पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
त्या बैल चालते ना त्यासले, कशा बी चालते.
चौथी जोडी कशी मित्रांनो, ही चौथी जोडी मित्रांनो. तर काय ऑफर रेंज आली?
हो, यांची आपण एक्क्याण्णव सांगू राहिलो.
हे काय ऑफर ऑफर काय? एक्क्याण्णव हजार रुपये. आणि द्या घ्यायला कशी होईल मग? बरोबर, पाच दहा हजार रुपये कमी होणार मित्रांनो. एक्क्याण्णव हजार रुपये किंमत आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आजारी बंद आहे ना, बाहेर भरता आहे, चाळीसगावचा बाहेर भरतोय. पारवडा बने, वरखेडी बने, आता हप्त्यात भरता आता.